स्वामी विचार भाग पहिला. आपल्या आयुष्यात जे काही घडते ते एका चांगल्या हेतूसाठी घडते, त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कधी कधी आपल्याला अपयश येते किंवा एखाद्या गोष्टीत अडथळा येतो, तेव्हा निराश होण्याऐवजी स्वामींच्या नामस्मरणात मन रमवा. त्यातून आपल्याला धीर मिळेल आणि पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल. संयम हा एक महत्त्वाचा गुण आहे. तो तुम्हाला सर्व समस्यांवर मात करण्यास मदत करतो. एखाद्या कठीण परिस्थितीत घाई करण्याऐवजी किंवा चिडचिड करण्याऐवजी शांतपणे विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. संयम हा यशस्वी होण्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. स्वामींची कृपा नेहमीच आपल्यावर असते. आपण केवळ त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. जेव्हा आपल्याला वाटते की आपण एकटे आहोत किंवा कोणीही आपल्याला मदत करणार नाही, तेव्हा स्वामींच्या नामस्मरणाचा आधार घ्या, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्याकडे प्रार्थना करा. स्वामी नक्कीच आपल्याला मदत करतील. स्वामींचे दर्शन घेण्यासाठी शुद्ध अंतःकरण असणे आवश्यक आहे. आपले मन आणि हृदय शुद्ध ठेवा. वाईट विचार आणि भावनांपासून दूर राहा. आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि करुणा यांना स्थान द्या. भक्ती हाच खरा धर्म आहे. तो आपल्याला स्वामींच्या जवळ घेऊन जातो. स्वामींच्या प्रती निस्वार्थ भक्ती ठेवा, त्यांची सेवा करा आणि त्यांच्या नामाचा जप करा. भक्तीच्या मार्गाने आपण स्वामींच्या कृपेचे पात्र होऊ शकतो. ही बोधवचने आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन, संयम, विश्वास, शुद्धता आणि भक्ती यांचे महत्त्व सांगतात. ही तत्वे आपल्या जीवनात आत्मसात करून आपण आनंदी आणि समाधानी जीवन जगू शकतो. स्वामी समर्थ महाराजांच्या या शिकवणी आजही तितक्याच प्रासंगिक आहेत आणि आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मार्गदर्शक ठरू शकतात. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.